नमस्कार, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या जयंतीनिमित्ताने बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी गुरुवार दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी धम्मपाठ या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. एकोणीसावं वर्ष हे आमच्या समितीचं आहे की जे आम्ही सलग एकोणीस वर्ष धम्मपाठ हा कार्यक्रम करतो आणि म्हणून पुणे कलेक्टर कचेरीवर सकाळी पाच वाजता धम्मपाठ कार्यक्रमाचं आयोजन केले. या कार्यक्रमामध्ये तमाम द भन पूज्य भंतेनी हे सर्वांना वंदना सामूहिक देणार आहेत. त्यानंतर एक वंदनेने सुरुवात होईल आणि सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये इंडियन आयडॉलचे सगळे नवीन कलावंत यावेळेस बुद्धांची नवी आणि जुनी गाणी बाबासाहेबांची ही धम्मावर आधारित असलेली गाणी त्या ठिकाणी सादर होणार आहे. त्यानंतर काही मान्यवरांचा सन्मान होणार आहे. त्यामध्ये नुकतंच यू पी एस सी परीक्षेत पास झालेल्या वृषाली संतराम कांबळे या आमच्या ब आमच्या आमची कन्या आहे, तिचा सत्कार देखील पुणेकर नागरिकांच्या वतीने I S झाल्यामुळे ठेवलेला आहे. तसंच आंबेडकरी चळवळीतील जुन्या जाणत्या का कार्यकर्त्या, गायिका यांनी बाबासाहेबांचा विचार घराघरापर्यंत पोहोचवला, यांची गाणे खूप प्रसिद्ध झाली, अशा सुषमा देवी यांचा देखील पुणेकर नागरिक नागरिकांच्या वतीने नागरिक सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. तसंच या धम्मपाठ कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवर ज्यांनी धम्माचं काम केलेलं आहे अशा काही लोकांचा सन्मान देखील त्या निमित्ताने आम्ही कर केलेला आहे. गेल्या एकोणीस वर्षामध्ये आम्ही या आमच्या धम्मपाठ कार्यक्रमामध्ये राहुल देशपांडेपासून तर आनंद शिंदे, मिलिंद शिंदे, परत आदर्श शिंदेपासून तर खूप कलावंत या ठिकाणी रवींद्र साठेपासून तर ह्या उत्तरा केळकरपासून तर खूप या आंबे आमच्या या विचारपीठावर त्यांनी गीतं सादर केलेली आहेत, धम्माचा विचार मांडलेला आहे, त्यातून आपला विच बुद्धगीते गायलेली आहेत. तर याही वर्षी नवीन कलावंतांना संधी दिलेली आहे. तर दरवर्षी आम्ही काही ना काही वेगळा प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं यावेळची धम्मपाठ एक आगळीवेगळी धम्मपाठ होणार आहे. त्यामुळं तमाम महाराष्ट्रातील जनतेला आमची विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने धम्मपाठ कार्यक्रमाला यावं. ही.